कोणी आपल्यावर प्रेम करत आहे हे कसे ओळखावे? हे सात संकेत समोरचा देत असेल तर तो तुमच्यावर प्रेम करत आहे. नमस्कार मित्रांनो, जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, अनेक वेळा असे घडते की आपल्याला कोणीतरी आवडले असते, पण आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही, कारण आपल्याला नकार मिळण्याची भीती वाटते. मग काही वर्षानंतर जेव्हा ती व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटते तेव्हा तुम्हाला समजते की त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही आवडत होता. त्या व्यक्तीने तुम्हाला अनेक संकेतसुद्धा दिले होते, पण ते तुम्हाला समजलेच नव्हते. जास्त करून अशा गोष्टी आपल्या शाळेत, कॉलेज लाईफमध्ये किंवा ऑफिसमध्ये घडतात. आपल्याला कोणी आवडतं आवडत असेल, आपल्याला तसे संकेतसुद्धा देतो, पण बहुतांश लोकांना हे संकेत समजतच नाहीत. मित्रांनो, हे जरुरी नाही की फक्त स्त्री आणि पुरुषांमधल्या आवडीनिवडी किंवा संकेत समजणे गरजेचे आहे. अनेक वेळा आपला मित्र, परिवार, सामाजिक जीवन, शाळा, कॉलेज, ऑफिसमध्ये सुद्धा हे समजून घेणे गरजेचे असते की समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडता की नाही, समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडता की नाही. यासाठी हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच केला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेले सात संकेत सांगणार आहे, ज्या व्हिडिओमधून तुम्ही जाणून घ्या की समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडता की नाही किंवा समोरच्या व्यक्तीचे तुमच्यावर प्रेम आहे की नाही. हे संकेत तुम्ही समोरच्या वागण्यामध्ये किंवा देहबोलीमध्ये पाहू शकता. आता असे नाही की प्रत्येक व्यक्तीमध्ये हे साधे संकेत तुम्हाला दिसतीलच, यापैकी काही संकेत ती व्यक्ती तुम्हाला देईल. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, जवळ साधण्या जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्ही कोणाला आवडतात तेव्हा ती व्यक्ती तुमच्याबरोबर सहवासाने जवळीक साधायचा प्रयत्न करतात. ज्यांनी सायकोलॉजीमध्ये पी एच डी केली आहे त्या म्हणतात की चाळीस वर्षाच्या संशोधनामध्ये हे सिद्ध झाले आहे की एकमेकांच्याबद्दल आकर्षणाचा सर्वात मोठा संकेत जवळीक असते. म्हणजे ज्या व्यक्तीला तुम्ही आवडता ती तुमच्या जास्तीत जास्त जवळ येण्याचा प्रयत्न व्यक्तीला तुम्ही आवडता ती तुमच्या जास्तीत जास्त जवळ येण्याचा ती तुमच्या जवळ येऊन बसेल, तुम्हाला चिटकून बसेल, तुमच्या खांद्यावर हात डोके. हा मानवी स्वभावाचा एक भाग आहे की आपल्याला जी व्यक्ती सर्वात जास्त आवडते तिच्या जवळ यायला जायला आपल्याला आवडते, आपल्याला तिच्यासोबत बसायलाही आवडते, तिला भावनिक आधार द्यायला आवडतो, तिच्याबरोबर हात मिळवायला आवडते. याचा उलट होतो, ज्या व्यक्ती आपल्याला आवडत नाही त्यांच्यापासून लांब राहायला आपल्याला जास्त आवडते. अरे आणि तरीसुद्धा जेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करते तेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटते. नंबर दोन, वेगवेगळे विषय काढून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, तुम्हाला हे जाणवले जाणवले असेल की जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तुम्हाला गप्पा संपूच नयेत असे वाटते. यामुळे तुम्ही वेगवेगळे विषय काढून साधारण वेगवेगळ्या गोष्टींवर बोलत राहता. जर्नल ऑफ नॉन व्हर्बलच्या एका आर्थिकनुसार जेव्हा एखाद्याला तुम्ही आवडता तेव्हा ते तुमच्याबरोबर अनेक आयडियावर बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा हेतू हाच असतो की तुमचे संभाषण लवकर संपू नये आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणे थांबवू नये. त्यामुळेच ते तुम्हाला अनेक प्रश्न विचारतात, तुमचा स्वभाव जाणून घ्यायचा प्रयत्न करतात, तुमचा दृष्टिकोन समजून घ्यायचा प्रयत्न करतात आणि तुमच्या प्रत्येक शब्द मन लावून ऐकतात. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी बोलण्यात खरोखरच रस आहे की नाही, तर एक साधा प्रयोग करा. कोणत्याही विषयावर बोलून झाल्यावर काही क्षण शांत राहा आणि पहा की समोरची व्यक्ती वेगळा विषय काढून बोलण्याचा प्रयत्न करते का नाही. जर ती व्यक्ती संवादापुढे नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ती नक्कीच तुमच्याबद्दल आकर्षित आहे. नंबर तीन, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच मन मनापासून केलेले हास्य. तसेच सायकॉलॉजीच्या एका आर्टिकलमध्ये असे सांगितले आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला आवडता तेव्हा ती व्यक्ती तुमच्या नजरेला नजर मिळवून एक सुंदर आणि मनापासून दिलेले हास्य म्हणजे स्माईल देते. विशेष म्हणजे हे स्माईल ते बराच वेळ होल्ड करून ठेवतात. तसे पाहायला गेलं तर स्माईल वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. औपचारिक स्माईल, नवीन लोकांना भेटल्यानंतरही दिलेले स्माईल किंवा केवळ शिष्टाचार म्हणून दिलेले स्माईल. पण एक असे खरे आणि प्रफुल्लित स्माईल असते जे समोरच्या व्यक्तीला पाहून आपोआप कोणते. या नैसर्गिक स्माईलमध्ये आणि इतर औपचारिक स्माईलमध्ये मोठा फरक असतो. आपण एखाद्याला रोज भेटतो आणि स्माईल देतो तेव्हा त्यात थोडा कृत्रिमपणा असतो. पण ज्या लोकांना तुम्ही खरंच मनापासून आवडता ते नेहमी नैसर्गिक मनापासून स्माईल देतात. म्हणजेच त्यांचे हास्य एकदम खुलते आणि त्यातून आनंद सहज दिसून येतो. नंबर चार, ते तुमच्यासोबत असताना थोडे नर्वस आणि ॲडॅप्टिंग असतात. ह्युमन बिहेवियर आणि सायकॉलॉजीच्या मध्ये प्रकाशित झालेल्या एका आर्टिकलमध्ये असे सांगितले आहे की नर्वसपणा आणि प्रेमामध्ये एक मजबूत नाते आहे. हेच कारण आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला खूप जास्त आवडते तेव्हा ती समोर येतात आपण खूप जास्त नर्वस होतो आणि लाजल्यासारखे वाटते. मानसशास्त्र सांगते की असे घडते कारण जेव्हा आपण उच्च भावनिक अवस्थेमध्ये असतो तेव्हा आपले शरीर एड्रिनलिन नावाचे रसायन निर्माण करते. यामुळे आपल्या रक्ताभिसरणाची गती वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला नर्वसनेस, लाज किंवा अनिश्चितता वाटते. सांगायचा मुद्दा असा आहे की जर तुमच्यासमोर एखादी व्यक्ती असेल जिने अशी लक्षणे अचानक नर्वस होणे, लाजणे, हात हलवण्याची पद्धत बदलणे किंवा बडबड सुरू होणे, तर समजून जा की ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित आहे. त्यामुळेच आपल्याला जी व्यक्ती खूप आवडते तिच्यासमोर आपण काही ना काही बडबड करतच सुटतो आणि अनेकदा आपण आपल्या बोलण्यावरही नियंत्रण ठेवू शकत नाही. नंबर पाच, त्यांना तुमच्याबद्दल प्रचंड कुतूहल असते. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात हजारो लोकांना भेटता, पण प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात एवढी महत्त्वाची नसते. बहुतांश लोक तर तुमचे बोलणे सुद्धा लक्षात ठेवत नाहीत. पण ज्या लोकांना तुम्ही आवडता त्यांना तुमच्याबद्दल जास्तीत जास्त जाणून घ्यायचे असते. कारण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याकडे आकर्षित असते तेव्हा ती आपल्याबद्दल अधिकाधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ती आपल्याला अजून चांगल्या प्रकारे समजू शकेल. ही व्यक्ती तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल अधिकाधिक प्रश्न विचारते, तुमच्या आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न करते. इतकेच नाही तर तुमच्या मित्र परिवाराकडून, ओळखीच्या लोकांकडून किंवा जिथून शक्य होईल तिथून तुमच्याबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करते. जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही खरोखरच आवडत असाल तर ती व्यक्ती याच पद्धतीने वागेल. ती तुमच्याशी जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करेन.
तुमच्या जुन्या आठवणीविषयी, आवडीनिवडीबद्दल किंवा स्वभावाबद्दल अधिकाधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे जर कोणी सतत तुमच्याबद्दल चौकशी करत असेल तर तुमच्या आवडीने निवडीमध्ये रस घेत असेल तर समजून घ्या की त्या व्यक्तीला तुमच्याबद्दल विशेष आकर्षण आहे. नंबर सहा, ते तुमचे प्रमाणापेक्षा जास्त स्तुती करतात. काही लोक तुमची प्रशंसा करतात कारण त्यांना तुम्हाला मोटिवेट करायचे असते, पण काही लोक तुमची प्रशंसा यासाठी करतात कारण त्यांना तुम्हाला आनंदी पाहायचे असते आणि तुम्ही त्यांना आवडत आवडत असता. तसंच पाहायला गेलं तर दैनंदिन आयुष्यात कोणाकडून प्रशंसा मिळवणे खूपच अवघड होऊन गेले आहे. कधी कधी आपल्या जवळचे लोकसुद्धा आपली स्तुती करत नाहीत, पण दुसरीकडे अशी व्यक्ती असते जी तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा तुमची प्रशंसा करते. आपलं काही गोष्टींना एवढे महत्त्व देत नाही, पण ती गोष्टसुद्धा त्या व्यक्तींसाठी खूप मोठी असते. अशा वेळी समजून जा की ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. जसे की तुमची स्माईल छान आहे, तुमच्या बोलण्यात लॉजिक आहे, तुम्ही छान प्रकारे कपडे घालता किंवा अन्य कुठलीही क्वालिटीची समोरच्या व्यक्तीला खूपच मोठी वाटते आणि तीच गोष्ट सारखी प्रशंसा करते, तर समजून जा त्या व्यक्तीसाठी तुम्ही स्पेशल आहात. नंबर सात, ते नेहमी तुमच्यासाठी वेळ काढतात. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तुमच्याकडे कितीही महत्त्वाचे काम असले तरी तुम्ही त्या व्यक्तीसाठी वेळ काढता. तुमच्यासाठी कितीही बिझी शेड्यूल असो तरी तुम्ही तुमचं कमिटमेंट नेहमी पाहता. त्याचप्रकारे जेव्हा तुम्ही कोणाला आवडता तेव्हा ती व्यक्तीसुद्धा त्यांच्या आयुष्यातला अनमोल वेळ तुम्हाला देत असते. तो वेळ जो आपल्या आयुष्यात परत कधीच येणार नाही. जर तुम्ही आवडत्या व्यक्तीला भेटण्याचा प्लॅन बनवता पण काही कारणांमुळे तो प्लॅन सेल होतो, तर समोरची व्यक्ती परत तुमच्यासाठी नवीन प्लॅन बनवते आणि जेव्हा कधी तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायची इच्छा होते तेव्हा ती व्यक्ती नेहमी तुमच्यासाठी वेळ काढते. भलेही ती व्यक्ती व्यस्त असो तरीही ती तुम्हाच तुमच्यासाठी वेळ देण्याचा प्रयत्न करते आणि हे सगळं ती व्यक्ती तुमच्याशी प्रेम करत असल्यामुळे करत असते, कारण तुम्ही तिच्यासाठी महत्त्वाचे असतात. धन्यवाद. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.